नमस्कार, मी Sanjay Sonawani. आपण इतिहासामध्ये डोकावून पाहिलं भारताच्या तर आपल्या असं लक्षात येईल की अनेक लोकांचे, घराण्यांचे इतिहास अक्षरशः गायब करण्यात आलेले आहेत. त्यांच्याबद्दल सहजासहजी माहिती मिळत नाही. इतिहासाच्या अभ्यासकांनाही त्यांची नावंसुद्धा ऐकलेली नसतात कधी. तर त्यामुळे भारताच्या इतिहासामध्ये अनेक पोकळ्या राहून गेलेल्या आहेत. त्याच्यामुळे समग्र असा राष्ट्राचा म्हणून ज्याला आपण इतिहास म्हणतो तो समोरून आल्यामुळे आपल्या वाचकांचा किंवा जनतेचा सर्वसाधारण समज असा होतो की आपला इतिहास एवढाच आहे, तो चंद्रगुप्त मौर्यापासून सुरू होतो आणि पेशवाईपर्यंत संपतो. मोगल घराण्याचा बाबरापासून सुरू होतो आणि बहादूरशाह जफरजवळ संपतो आणि यांच्याच इतिहासाबद्दल आपल्याला जास्त माहिती असते. फार राणा प्रताप माहिती असतात, शिवाजी महाराज अर्थातच सर्वांनाच माहिती आहेत. परंतु याच्या पलीकडे शिवाजी महाराजांच्या पूर्वी महाराष्ट्राला इतिहास होता, भारताला इतिहास होता, याची मात्र आपल्याला फारशी जाणीव नसते. आता काही उदाहरणं मी इथे आवर्जून देईल आपल्याला. आपल्या लक्षात येईल की मौर्य घराण्याचा चंद्रगुप्त मौर्यांना सना सर्वांना माहिती आहे, अशोक सर्वांना माहिती आहे. पण अशोकाचा नातू सम्राट संप्रती त्याने महाराष्ट्रापर्यंत आपलं साम्राज्य पसरवलं. जैन धर्माचा, तो जैन धर्माचा अनुयायी होता, अशोक बौद्ध धर्माचा अनुयायी होता, परंतु हा संप्रती जो आहे तो जैन धर्माचा अनुयायी होता. त्याने जैन धर्माचा प्रचंड मोठा प्रसार केला. परंतु इतिहासामध्ये त्याच्याबद्दल फारसे लेखन आढळत नाही, इतिहास त्याचा माहीत नसतो आणि त्यामुळे मौर्य घराण्याचा इतिहासही त्याच्यामुळे अपूर्ण राहतो असं म्हणावं लागेल. बृहद्रथाचा इतिहास आपल्याला एवढ्यासाठीच माहिती असतो की पुष्यमित्र शुंगाने त्याचा खून केला आणि गादी बळकावली, त्यामुळे आपल्याला फक्त शेवटचा सम्राट बृहद्रथ माहिती असतो, परंतु बाकी मधले जे सगळे आहेत, चंद्रगुप्त अशोक सोडले तर बाकी सगळे आपल्याला अदृश्य असतात. तसंच भारशिव नागांचे उदाहरण देता येईल. त्यांनी उत्तर प्रदेशामध्ये, उत्तर भारतामध्ये मोठ्या प्रमाणावर साम्राज्य गाजवलं, खूप काळ साम्राज्य गाजवलं. ते नागवंशी होते, त्यांच्या नावातच भारशिव नाग असल्यामुळे त्यांच्या खांद्यावर नेहमी शिवपिंड असायची, कट्टर शैव होते, पण त्यांचा इतिहास आपल्याला फारसा माहीत नाही. आसामचं अहोम घराणं, त्या सातशे वर्ष जवळपास राज्य केलं त्या घराण्याने, पण त्या अहोम घराण्याचे आपल्याला माहिती नसतं. फार कशाला, आसामचा शिवाजी म्हणून ज्याला ओळखलं जातं तो लचित बोरफुकन, तोही आपल्याला फारसा माहीत नसतो, किंबहुना नावच त्याचं ऐकलेलं नसतं. त्यानंतर वेळ येते ती काश्मीरच्या इतिहासाची.
भारतीयांचा सर्वसाधारणपणे असा समज आहे की एकोणीसशे सत्तेचाळीसच्या पूर्वी काश्मीरला काही इतिहासच नव्हता, पण तसं नाही आहे. काश्मीरचा लिखित इतिहास, लिखित ना, पाच हजार वर्षाचा इतिहास आहे. कल्हणाने लिहिला, त्याच्यानंतर अनेकांनी जवळपास चार राजतरंगिणी आहेत, त्याच्यामध्ये संगतवार इतिहास लिहिला गेलेला आहे. त्यातनं सर्वात महत्त्वाचा सुटलेला सम्राट म्हणजे सम्राट ललितादित्य. ललितादित्य हा आठव्या शतकात झाला, कर्कोटक घराण्याचा होता, तेही नाग घराणं. आणि याचं वैशिष्ट्य असं की त्यावेळेस अरबांच्या ज्या भारतावर स्वाऱ्या झाल्या त्यांना हुसकावून लावण्याचं, त्यांचा पाठलाग करत तुर्कस्तानपर्यंत जाऊन त्यांना हरवण्याचं, तुर्कस्तानलाही स्वातंत्र्य मिळवून देण्याचं आणि तुर्कस्तानच्या राजकन्येशी लग्न करून ईशान देवी तिचं नाव, आणि तिच्या भावाला चंकुनला सेनापती बनवलं आणि त्याला भारतात आणून त्याला आपला सैन्याचं अगदी त्या मध्य आशियाई पद्धतीने लष्करी आपली शक्ती वाढवण्यासाठी त्याने त्याला नेमलं. लडाख त्याने पहिल्यांदा जिंकला, त्याने गिलगिट जिंकला, बाल्टिस्तान जिंकला, अगदी तो मध्य आशियावर सुद्धा स्वारी करायला निघाला होता, पण त्या स्वारीच्या काळामध्ये त्याचा दुर्दैवाने तो अंत झाला. परंतु जवळपास बघा, तुर्कस्तान ते कनौजपर्यंत साम्राज्य पसरवणारा, अगदी अफगाणिस्तानही जिंकून घेणारा, अरबांना भारतातनं पहिल्यांदा हुसकावणारा ललितादित्य तो मात्र आपल्याला माहीत नसतो. त्याचा जो गौरवशाली इतिहास आहे तो आपल्याला माहीत नसतो. आपल्याला माहिती आहे काश्मीरमध्ये मार्तंडा टेम्पल आहे, मार्तंडा मंदिरची उभारणी त्याने केली, परिहासपूरची उभारणी त्याने केली, ती राजधानी बनवली, ते आजही त्याचे अवशेष काश्मीरमध्ये अवशेष आहेत. आपण त्याबद्दल अनभिज्ञ असतो. त्यानंतर दिद्दा राणी, तिला म्हणजे भारताची कॅथराइन the great किंवा क्लिओपात्रा म्हणावी अशी ती महान राणी. त्या राणीने अक्षरशः घ गझनीच्या मोहम्मदाला सिंधू नदीच्या काठावरच थोपवलं आणि त्याची युद्ध न करता त्याला माघार घ्यायला भाग पाडलं, कारण त्याचा नदी पार करण्यासाठी जो पूल बांधलेला होता नावांचा, तो पूलच तिने जाळून टाकला. त्यामुळे गझनीचा मोहम्मद सिंधू नदी पार करू शकला नाही, त्याला परत फिरावं लागलं आणि काश्मीरवर तो आयुष्यात कधीही स्वारी करू शकला नाही. त्याने प्रयत्नही केला, परंतु त्याचा पंजाबमध्ये म्हणजे काश्मीरच्या सीमा तर पंजाबपर्यंत आलेल्या होत्या, तिथेच त्याला रोखलं गेलं, त्याला काश्मीरमध्ये प्रवेश मिळाला नाही. तो अगदीकडे गुजरातमध्ये मात्र आला, त्याने सोमनाथही लुटला असं वदंत आहे, परंतु ह्या दिद्दा राणीबद्दल आपल्याला माहिती नसते. तशीच गोष्ट जैनुल आबिदीनची आहे. तो मुस्लिम सम्राट होता अर्थातच, परंतु काश्मीरला वैभवाला नेणारा आणि खऱ्या अर्थाने सहिष्णू असा तो सम्राट होता. त्या जैनुल आबिदीनबद्दल सुद्धा आपल्याला माहिती नसते.
महाराष्ट्राचा जर पाहिलं आपण नुसता तर सातवाहनांचा इतिहास आहे तो तोंड देखील आपल्याला माहिती असतो. सिमुक सातवाहनाने स्थापना केली, बत्तीस पस्तीस राजे झाले, त्यात एक्झॅक्टली किती झाले याची अजून विद्वानांमध्ये एक वाक्यता नाही. गौतमीपुत्र सातकर्णी सर्वात महान सम्राट. आता आपण जो दरवर्षी गुढीपाडवा साजरा करतो तो म्हणजे त्याने शकांवर जो विजय मिळाला होता नहपानावर, त्या विजयाचा उत्सवाची आठवण म्हणून आपण तो साजरा करत असतो. परंतु त्याच्यावर वैदिक लोकांनी पुटाशी चढवली की त्या दिवशी राम अयोध्येला परत आला, मग लोकांनी गुढ्या उभारला, त्यामुळे गुढीपाडवा सुरू झाला. परंतु हे विसरतात की गुढीपाडवा फक्त तेथेच साजरा होतो जिथे सातवाहनांचं राज्य होतं. उत्तर प्रदेशामध्ये किंवा मध्य प्रदेशामध्ये गुढीपाडवा साजरा होत नाही. असं असूनही शक सुरू करणारा गौतमीपुत्र गुढीपाडवा सुरू झाला तो गौतमीपुत्राने नहपानावर मिळवलेल्या विजयामुळं, परंतु हा इतिहास आपल्याला अजिबात माहीत नसतो. त्यानंतर तसं हाल सातवाहन आहे, त्या सातवाहन घराण्यातला सुंदर सातवाहन आहे. यांचे इतिहास अक्षरशः रोमांचक. साडेचारशे वर्ष विचार करा, साडेचारशे वर्ष यांनी महाराष्ट्रावर राज्य केलं. आज जो आपला महाराष्ट्र दिसतो, आज जी आपला मराठी भाषा दिसते, त्याचं जतन संवर्धन किंबहुना आपले किल्ले सुद्धा जे दिसतात डोंगरी किल्ले, पहिल्यांदा त्याची सुरुवात जी केली बांध बांधकामाची ती सातकर्णी घराण्याने, सातवाहन घराण्याने सुरुवात केली. मग तो शिवनेरी असेल, रायगड असेल, राजमाची असेल, हा इथला शिवाजी महाराजांची पहिली राजधानी असणारा राजगड असेल, हे सगळे किल्ल्यांची उभारण्याची सुरुवात सातवाहनांनी केली. शिवाजी महाराजांनी त्या संख्येमध्ये प्रचंड मोठी भर घातली आणि ते जुन्या पडीक होत आलेले किल्ले होते त्यांची पुन्हा नव्याने उभारणी केली. हा एक इतिहास आहे. त्यानंतर सातवाहनांचे महाराष्ट्रावर अत्यंत मोठे उपकार आहेत, कारण त्यांनी परदेशी व्यापार वाढवला. ही बंदरं जी आहेत चेऊल वगैरे ही त्यांनी वाढवली. नाणेघाटचा व्यापारी मार्ग तर आपल्याला माहीतच आहे, सगळ्यांनी त्याच्याबद्दल आकर्षण असतं, भेटी दिली असते लोकांनी तिथे गूढ आकर्षणाने. परंतु व्यापारी मार्ग होता आणि पैठणपासून तेथे वस्त्रपासून ते अनेक गृहोपयोगी असतील, अलंकार असतील, अशा वस्तू या चेऊल बंदराला जात आणि तिथून त्या जहाज जहाजांनी भरून रोम, इजिप्त, अरबस्तान इथपर्यंत त्या जात असत. त्यामुळे महाराष्ट्राला एक वैभवाचे दिवसही पाहायला मिळाले. मराठी भाषेची पायाभरणी सातवाहनांच्याच काळात खऱ्या अर्थाने झाली. मराठी भाषा त्याच्या आधी अर्थातच होतीच, परंतु त्याला साहित्यिक सौंदर्य जे मिळालं ते सातवाहनाच्या काळात. हाल सातवाहनाने गाथा सप्तशती ही जी संपादित केली, सातशे गाथा त्यात गोळा केल्या, त्याच्यामध्ये मानवी मनाचं, स्वतंत्र समाजाचं एक अत्यंत सुंदर असं चित्र त्याच्यामधून येतं. त्या कवींची प्रतिभा आपल्याला दिसून येते. आणि महत्त्वाची गोष्ट, स्त्री पुरुष समानता किती असेल त्या काळामध्ये, सातवाहनाच्या काळामध्ये, की हालाने गोळा केलेल्या सातवा गाथांमध्ये, कवितांमध्ये अठ्ठावीस कवयित्री आहेत. महिला सुद्धा काव्य करत आणि त्यांना बरोबरीचं स्थान होतं आणि ते त्या संग्रहात हाल सातवाहनाने जाणीवपूर्वक संग्रहित केल्या. म्हणजे ही परंपरा जी आहे याबद्दल आपल्याला इतिहास फारसा जेवढा सखोलपणे सर्वांसमोर यायला पाहिजे तेवढा दुर्दैवाने आला नाही. तीच गोष्ट यादव घराण्याची आपण घेऊ. यादव घराण्याचं जर आपण पाहिलं तर आधीचे जे यादव सम्राट होते पाचवा भिल्लमच्या आधीचे, ते मांडलिक होते. राष्ट्रकुटांचे किंवा होयसळांचे असे कोणाचे तरी मांडलिक ते असायचे आणि त्यांच्यातर्फे राज्यच चालवायचे. तसं ते स आठशे पन्नासच्या आसपासच घराणं स्थापन झालेलं होतं. त्यांच्या आधीचे शिलालेख काही कानडीमध्ये, कारण का त्यांचे जे सम्राट होते त्यांच्या डोक्यावर बसलेले ते का कानडी किंवा दक्ष दाक्षिणात्य होते. परंतु पाचवा भिल्लम त्याने हे सगळं जोखड झुगारून लावलं, मांडलिकत्व झुगारून लावलं आणि स्वतःचा राज्याभिषेक करून स्वतंत्र सार्वभौम राजाची द्वाही पसरवली आणि त्याने गुजरातपासून महाराष्ट्र संपूर्ण पुन्हा सातवाहनांच्या जेवढा ताब्यात भाग होता तेवढा पुन्हा त्याने आपला भाग ताब्यात आणला आणि यादव घराणं खऱ्या अर्थाने स्वतंत्ररित्या राज्य करणारं फार मोठं घराणं. आणि पाचवा भिल्लम, मी तर म्हणतो शिवाजी महाराज पूर्वचे शिवाजी महाराज असा हा पाचवा भिल्लम. पण पाचवा भिल्लमचं नाव आम्हाला माहीतही नसतं, कोणी सांगतही नाही, त्याचा दैदिप्यमान इतिहास जो आहे तो आम्हाला माहीत नसतो. त्यानंतर खारवेल हा ओरिसातला कलिंगमधला एक सम्राट होता. त्याचा शिलालेखही उपलब्ध आहे. त्या शिलालेखामध्ये त्याने काय काय दिग्विजय गाजवले, त्याने शुंग घराण्यालाही हरवलं आणि त्याने आदिनाथ म्हणजे ऋषभनाथांची जी प्रतिमा नंदराजांनी पळवून नेली होती कलिंगला हरवून, ती त्याने त्यांना राजगुरूला हरवून ती जिंकून परत मिळवली आणि हुणांशी सुद्धा त्याने युद्ध केले. एवढं मोठं महामेघवाहन हे त्या घराण्याचं नाव आणि खारवेल हा त्या घराण्यातला एक सम्राट. या सम्राटाचं एवढं जीवन दैदिप्यमान असून, रोमहर्षक असून, पराक्रमाने भरलेलं असूनही या खारवेलाबद्दल आम्हाला दुर्दैवाने माहिती नसते. हे आमच्या इतिहासाचं न्यून आहे, हे आमची चूक नाही, वाचकांची चूक नाही आहे, कारण त्यांच्यासमोर जर आलंच नाही, हा इतिहास वाचला पाहिजे, माहीत असला पाहिजे, जर कोणी ठेवलाच नाही तर काय होईल, तर तो माहीत होणार नाही, स्वाभाविक आहे. ललितादित्य सुद्धा असंच आहे की ललितादित्याचा इतिहास भारतामध्येच नव्हे जगामध्ये लिहिणारा, समग्र इतिहास लिहिणारा जगातला पहिला आणि सध्या तरी एकटाच माणूस म्हणजे मी आहे. हे माझं ते पुस्तक ते इंग्रजीत प्रकाशित झालं आणि जगभर आता ते वाचलं जाते. ललितादित्याचा दैदिप्यमान इतिहास थोडाफार तरी लोकांच्या समोर जायला लागलेला आहे. परंतु एकट्याने लिहून उपयोग नाही, अनेकांनी लिहिलं पाहिजे, आपापल्या भाषांमध्ये लिहिलं पाहिजे. आता इंग्रजीत गेलं म्हणून ठीक आहे, परंतु ते तेलुगूत पाहिजे, तमिळमध्ये पाहिजे, हिंदीत पाहिजे, सर्व भाषांमध्ये पाहिजे, तरच वाचकांना आपल्या इतिहासाबद्दलची एक व्यापक जाणीव होईल. आणि आपला इतिहास केवळ या मर्यादित पाच दहा घराण्यांच्या पुरता मर्यादित नाही आहे, त्याच्यापेक्षा मोठा आहे हे आपला लक्षात आलं पाहिजे. दक्षिणेत तसंच आहे. आपल्याला दक्षिणात्य इतिहासाबद्दल तर प्रचंड अज्ञान असतं. मग ते चेर असतील, पांड्य असतील, चोल असतील, आणि त्यांची फार चीनच्या सम्राटाशी सुद्धा त्यांचा पत्रव्यवहार होता, त्याचे दूत एकमेकांकडे जायचे यायचे, यांच्यात आदान प्रदान होतं, यांचा व्यापार पसरलेला होता, यांचं नौदल जे आहे ते सर्वात बलाढ्य आरमार होतं. ते बद्दल आपल्याला फारशी माहिती मिळत नाही. अब्बक्का राणी असेल दक्षिणेतलीच, ती जैन होती. अब्बक्का राणीने तिच्या आरमाराने पोर्तुगीजांच्या आरमाराचा तीन वेळा इतका बलाढ्य पराभव केला. त्यांचा आरमार बलाढ्य असूनही, आणि हिची आरमारी सत्ता होती, ती समुद्र किनाऱ्यावर बंदरा शेजारीच तिची राजधानी होती. तिने पोर्तुगीजांनी जेव्हा बंधन घातलं की सारा माल आमच्यातर्फेच गेला पाहिजे, झामोरीन त्यांना शरण गेलेला होता, तरी अब्बक्का राणीने त्याचं वर्चस्व मानलं नाही, त्यांच्याशी लढा पुकारला आणि त्या लढ्यामध्ये शेवटी तिने स्वतःच्या प्राणांची आहुती दिली. ती सुद्धा अत्यंत रोमहर्षक इतिहास आहे की प्रत्येकाच्या अंगावर काटा येईल असा तो इतिहास आहे. परंतु अब्बक्का राणी ही आपल्या देशामध्ये आम्हाला झाशीची राणी तेवढी माहिती असते, जी स्वतःच्या दत्तकाचा दत्तक विधान ब्रिटिशांनी मंजूर केलं नाही म्हणून तिने तलवार उपसली, ती मात्र सगळ्यांना माहिती असते. परंतु अब्बक्का राणी कोणाला माहीत नसते, चेन्नम्मा राणी कोणाला माहीत नसते. तसंच गुजरातचाच सम्राट होता कुमारपाल. कुमारपालने गुजरातपासून ते मुलतानपर्यंत, म्हणजे अगदी अफगाणिस्तानच्या सीमेला भिडेपर्यंत आपलं अवाढव्य साम्राज्य पसरवलं. तो आधी हिंदू होता, नंतर तो हेमचंद्र मुनींमुळं जैन झाला, परंतु त्याने आपला लढाऊ बाणा सोडला नाही आणि शेवटपर्यंत तो लढत राहिला. गझनीच्या मोहम्मदाने उद्ध्वस्त केलेलं सोमनाथाचं मंदिर उभारण्याचं पहिलं मान हा कुमारपालाचा आहे, परंतु आपल्याला कुमारपाल कोण हे माहीत नसतं. थोडक्यात असे खूप आहेत, म्हणजे यादी जर काढायला गेलं तर त्याचंच एक पुस्तक होईल, नुसतं यादीचंच.
असं का होतं? यांचा इतिहास का समोर आणला गेला नाही? ही कृष्णविवर इतिहासातली का ठेवली गेली? ही जाणून बुजून झालेलं काम आहे की दुर्लक्षच करायचं, अंधारातच टाकायचं हा हेतू होता? हेतू काही असो, आपल्याला जो हेतू होता होऊन गेलं, होऊन गेल्या काळाबद्दल आता काही फार बोलण्यात पॉईंट नाही. परंतु एक निश्चितच आहे की हे वैदिक नव्हते, कोणी क्षत्रिय नव्हते, हे सर्वसामान्य घराण्यातनं आलेले, सर्वसामान्य जनसामान्यातनं आलेले योद्धे होते. त्यांनी प्रचंड आपल्या पराक्रमाने, वीरश्रीने आणि दूरदृष्टीने नाव कमवलं, साम्राज्य आपली निर्माण केली. आणि ते साम्राज्य पाच आणि दहा वर्षासाठीची नव्हती, तर ते श शंभर वर्ष ते साडेचारशे वर्ष एवढ्या प्रदीर्घ काळ टिकलेली आहेत. दक्षिणेतल्या काही राजघराणे घराणे तर अशी आहेत की त्यांची सत्ता सातशे आठशे वर्ष टिकलेली आहे. आणि पौराणिक काळापासून ते अगदी मध्ययुगापर्यंत अशी घराणी आहेत. परंतु तो इतिहास सांगण्यात आलेला नाही, आलेला नाही याचा अर्थ असा नाही की आम्ही हातावर हात धरून बसावं. आम्हाला संशोधन केलं पाहिजे, आम्हाला ही इतिहासातली कृष्ण विवरण बुजवली गेली पाहिजेत आमच्या हातनं, हे आपलं सर्वांचं कर्तव्य असलं पाहिजे. नाही तर आपल्या भारतीयांना, जसं मी परवाच एका व्हिडिओमध्ये म्हणालो की भारतीयांना इतिहासच नाही अशी जी स्थिती निर्माण झालेली आहे ती दूर होईल. आणि हे जी मध्ये मध्ये पडलेली भगदाड आहेत इतिहासातली की ज्यातली गॅपच एवढी मोठी आहे की ती भरून कशी काढायची हे कळत नाही, अशा गॅप्स या भरल्या गेल्या पाहिजेत. आणि सुसंगत असा भारताचा सिंधू संस्कृतीच्या काळापासून ते आजतागायतपर्यंत लिहिला गेला पाहिजे, तथ्यपूर्ण लिहिला गेला पाहिजे. आणि त्याच्यामध्ये खोट्या गौरवगाथा न गाता जिथे पराभव झाले झाले, जसे शक आले, हूण आले, कुशाण आले, त्यानंतर मोगलही आले, भारताने पराभवही स्वीकारलेले आहेत. परंतु भारतीय जनतेला खऱ्या अर्थाने त्याचं कंबरडं मोडेल, त्याची मानसिकता मोडेल असं कोणतंही आक्रमण भारतावर होऊ शकलेलं नाही. ब्रिटिशांनाही ते जमलं नाही, त्यांनी अख्ख्या जगात प्रयोग केले. भारताची भाषा इंग्रजी झाली नाही किंवा भारतही ख्रिश्चन झाला नाही. तसंच मोगलांचं आहे, मुस्लिम भारतात आले परंतु त्यांची संख्या तेवढीच राहिली. त्यांनी काही लोकांचे धर्मांतर जरी झाली असली तरी त्यांना पूर्ण भारताचा मुस्लिमीकरण करता आलेलं नाही आहे. याचं कारण इथल्या लोकांमध्येच एक स्वतःचीच एक आकांक्षा आणि एक प्रवृत्ती जी आहे ती जिजीविषू प्रवृत्ती आहे, ती हार मानणारी प्रवृत्ती नाही. ही प्रवृत्ती ही कोणत्याही परिस्थितीशी लवचिकपणे लव्हाळे वाचती याप्रमाणे तोंड देण्याची आणि स्वीकारण्याची आणि प्रसंगी देण्याची ही देवाणघेवाणीची भावना आपल्या भारतीय लोकांमध्ये असल्यामुळे भारत आज टिकून आहे. जो भाग नव्हताच तसा राहू शकत नव्हता, तो ऑलरेडी त्यांचे दोन राष्ट्र झालेलीच आहेत, त्यामुळे तो काही प्रश्न नाही आहे. तेव्हा आता जो भारत आहे आपल्याकडे, आपल्या हातात असलेला, त्याला मात्र जपलं पाहिजे. आम्हाला ईशान्य भारत माहीत नसतो, आम्हाला काश्मीर माहीत नसतो, करून घ्यायचाही नसतो. आम्हाला तिथले फक्त मुस्लिम दिसतात, पण आम्हाला हे दिसत नाही की जैनाल उबिदीनसारखा एक अत्यंत कुशल प्रशासक सम्राट काश्मीरमध्ये तोही झालेला आहे, ललितादित्य आहे, जोरावर सिंग आहे ज्याने लडाख भारताला परत जोडला. म्हणजे ललितादित्याने आधीच जिंकून घेतला होता, नंतर जोरावर सिंग जो गुलाब सिंगाचा सेनापती होता त्यांनी लडाख जिंकून घेतला, त्याने तिबेटवरही स्वारी केली होती, परंतु त्या तिबेटवरच्या स्वारीमध्ये त्याचा युद्धात लढताना दुर्दैवी मृत्यू झाला. असं असलं तरी आज लडाख जो भारताच्या ताब्यात आहे तो त्याचे खरे उपकार हे ललितादित्य आणि जोरावर सिंगचे आहेत हे आम्हाला माहीत नसतं. आम्ही फक्त इंच इंच लढवू, त्यानंतर आमच्या भागात कोणी पाऊल टाकू शकणार नाही अशा वल्गना मारण्यामध्ये फार वस्ताद असतो. परंतु हे कोणत्या कोणामुळे हे सगळं हा नकाशा कोणामुळे बनला आहे, ही मानसिकता कोणामुळे बनली आहे, ह्या महान सम्राटांनी केवळ लष्करच लष्करी युद्धच नाही केलेली तर समाज घडवण्याची सुद्धा कामं केली, भाषेला योगदान दिलं, संस्कृतीला योगदान दिलं, वास्तू उभार उभारणा केली की जे आजही जगाला एक आदर्शभूत बनून राहिलेले आहेत. याचा आपण विचार केला पाहिजे, त्याचं विश्लेषण केलं पाहिजे, त्यापासून ते शिकलं पाहिजे आणि ही इतिहासातली कृष्णविवरं जी आहेत ती आपल्याला बुजवली पाहिजेत. एवढंच. नमस्कार, धन्यवाद.